जळगावातील छत्रपती शिवाजी महाराज नगरात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून चक्क टायमर लावून मालवाहू वाहन पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज नगरातील पुलाच्या जवळ ही घटना उघडकीस आली आहे. घटनावेळीच घटना लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला असून वाहनातील सामान आगीत जळाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज नगरात हा प्रकार समोर आला आहे. या परिसरातील मतीन खान यांच्या मालकीचे आयसर वाहन असून वाहनातून नेहमी औषधी आणि साहित्याची वाहतूक करतात. वाहन चालक सलीम खान बशीर खान यांनी गुरुवारी 7 नोव्हेंबर रोजी वाहनात माल भरला होता. शुक्रवारी सकाळी ते पाचोरा जाण्यासाठी निघाले असताना आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता वाहनातून अचानक धूर दिसू लागला असून वाहन उघडून पाहिले असता त्यात एका खोक्यात काही फटाके, सुतळी बॉम्ब, पेट्रोल भरलेल्या बाटल्या, फॅन्सी timer bomb असे साहित्य होते. आगीमुळे वाहनातील सामान जळले असून लागलीच आग विझवण्यात आली आहे. आग नेमकी कोणी लावली आणि त्यांचा काय उद्देश होता हे पोलीस तपास करीत आहे. डेली पार्सल वाहतूक करणारे सलीम खान यांनी गुरुवारी सायंकाळी शहरातील बालगंधर्व खुले नाट्यगृहापासून या प्रसंगी पार्सल घेतले होते. या संदर्भात वाहन चालक सलीम खान बशीर खान नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
बाल गंधर्व के पास से सुबह 10 बजे मैं अपना रात को 10 बजे गाड़ी भर के घर पे आया. गाड़ी घर पे लगाने के बाद मैं घर पे गया और सुबह 5 बजे मेरे डेली टाइम को मैं निकला. निकलने के बाद में मैं छत्रपति शिवाजी पुल के नीचे हमारा दोस्त की टपरी है, वहाँ पे मैं ऐसी उसको मुलाकात के लिए रुका तो उसने मुझे बताया कि आपकी गाड़ी में से धुआं निकल रहा है. उसके बाद में हमने गाड़ी का दरवाज़ा खोला, देखा तो पूरे दवाई के बॉक्स पूरे जले हुए थे. फिर हमने उसको पानी वगैरह डाल के, पवन भाऊ ने पानी वगैरह ला के मुझे मदद की और ये सब कुछ ऐसी घटना घटी है.